नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे ढाबा स्टाईल चमचमीत अख्खा मसूर. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथे एक वाटी अख्खा मसूर घेतला आहे. दोन वेळेस स्वच्छ धुवून घ्या. धुवून एक तास भिजत ठेवून द्या. हे पहा, एक तास भिजल्यानंतर कुकरमध्ये टाकून हळद आणि मीठ टाकून 2 शिट्ट्या काढून घ्या. हे पहा, शिजला गेला आहे अख्खा मसूर. नंतर ग्रेव्हीसाठी मी 2 मोठे कांदे घेतले आहेत आणि एक टोमॅटो. आणि फोडणीसाठी मी दालचिनी, लसूण, इलायची, तमालपत्र एक घेतला आहे. आणि नंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, तमालपत्र, दालचिनी, इलायची, लसूण टाकून फोडणी करा. नंतर बारीक कट केलेला कांदा टाका. चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्या. चांगला लालसर झाला आहे कांदा. नंतर टोमॅटो टाकून परतून घ्या. नंतर लाल तिखट, किचन किंग मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद आणि काळा मसाला टाकून मी फोडणी टाकला आहे ग्रेव्हीमध्ये. आणि थोडंसं पाणी टाकून एकजीव होईपर्यंत शिजवून घ्या. या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या.
झाकण लावून 2 मिनिट शिजवून घ्या. हे पहा, चांगलं तेल सुटलं गेलं आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये आपण शिजवलेला मसूर टाकून देऊया. मिक्स करून घ्या. कसुरी मेथी घालून मिक्स करा. खूप छान चव येते भाजीला. हे पहा, तयार आहे अख्खा मसूर. मस्त असा ढाबा स्टाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.